पैठण तालुक्यातील विहामांडवा येथे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत आहे. त्यानिमित्त औरंगाबाद ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या आदेशानुसार पाचोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली विहामांडवा चौकीचे पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर राडकर यांनी विहामांडवा गावातील उत्सव समिती कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीला उपनिरीक्षक ज्ञानेश्वर राडकर यांनी मार्गदर्शन केलंय. सण, वार, उत्सव किंवा जयंती काळात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केल्यास प्रशासन सज्ज आहे. नागरिकांनी कायद्याच्या चौकटीत राहून उत्सव साजरे करावे. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर विहामांडवा येथील ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित शांतता समितीच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी सरपंच प्रतिनिधी बप्पासाहेब येळे, उपसरपंच मुकेश काला, माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य अफसर शेख, व्यापारी महासंघ अध्यक्ष विजय कुलकर्णी सह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष दत्ता गाभुळ, उपाध्यक्ष नितीन ब्रह्मराक्षस, इरफान शेख, उत्सव समितीचे सदस्य, पत्रकार बांधव, बीट जमादार ताराचंद घडे व आदी ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.
आहे, त्याबद्दल मी गावाचं कौतुक करतो. आपल्या एवढ्या मोठ्या बाजारपेठेच्या गावामध्ये, जिल्ह्यामध्ये आपलं एकमेव गाव आहे की ज्या ठिकाणी सकाळी जयंती निघत आहे आणि ते पण वारकरी संप्रदाय आणि लेझिम वगैरे पथकानं. तसंच जयंती तर शंभर टक्के ही शांततेत पार पडणार आहे, याबद्दल काही म्हणजे दुमत नाही आहे. जयंतीत महत्त्वाच्या सूचना काय आहेत की आपली जी जयंती ज्या मार्गावरून जाणार आहे तो मार्ग क्लिअर असावा. त्या ठिकाणी कुणी जर वाळू, खडी, बांधकाम मटेरियल टाकलं असेल रस्त्यावर, त्यामुळे रस्त्याला जर अडचण होत असेल तर ते दूर करायचं आपलं काम आहे. तसंच डीजे नसल्यामुळे हाईट काही नसणार आहे, त्यामुळे तारा जे काही लोंबतात इलेक्ट्रिक त्याचा तर काही प्रश्न येणार नाही. आणि वारकरी संप्रदाय असल्यामुळे कुणीही दारू पिणं येणार नाही याची मलाही खात्री आहे. आणि जयंती एकंदरीत जयंती आपण त्याबद्दलही आपली जयंती साजरी झाल्यानंतर एस पी ऑफिसला आपण अहवाल पाठवणार आहे. आणि यातही आपण आपल्या शिवजयंती समितीचं एक आपल्याकडून प्रशस्तीपत्र पाठवून एस पी साहेबांमार्फत निश्चितच जयंती कमिटीचं आणि सर्वांचं या ठिकाणी स्वागत पण करण्यात येणार आहे. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा पोलीस स्टेशनच्या वतीनं तुम्हाला जी काही मदत लागणार आहे ती केली जाईल. आणि आपल्यालाही माझ्याकडून सूचना आहेत, आपण सर्व नियमाचं पालन करणारच आहे, त्यात काही वाद नाही. पण तुम्हाला जर काही त्याच्यातही अडचण असतील तर आम्हाला सांगाव्यात, जेणेकरून आपण ते आत्ता सोडू शकतो. फक्त जयंती दिवशी काही कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न झाला नाही पाहिजे, एवढं आपण सर्वांनी खबरदारी घेतली पाहिजे. तर माझ्या ह्या काही मोजक्या सूचना होत्या, तुमच्या जर काही सूचना असतील तर सांगा, त्याच्यावर आपण चर्चा करू.